नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 2 फेब्रुवारी 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव या ठिकाणी जात आहे लाल कांदा, आवक आलेली 17,914 क्विंटल, जास्तीत दर 2600 रुपये क्विंटल. लासलगाव निफाड या ठिकाणी जात आहे लाल कांदा, जास्तीत दर 2351 रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर या ठिकाणी जात आहे लाल कांदा, जास्तीत दर 2360 रुपये क्विंटल. जळगाव या ठिकाणी जात आहे लाल कांदा, जास्तीत दर 2377 रुपये क्विंटल. धाराशिव या ठिकाणी जात आहे लाल कांदा, जास्तीत दर 3500 रुपये क्विंटल. सिन्नर नारायणगाव या ठिकाणी जात आहे लाल कांदा, जास्तीत दर 2226 रुपये क्विंटल. चांदवड या ठिकाणी जात आहे लाल कांदा, जास्तीत दर 2500 रुपये क्विंटल. मनमाड या ठिकाणी जात आहे लाल कांदा, जास्तीत दर 2476 रुपये क्विंटल. नेवासा घोडेगाव या ठिकाणी जात आहे लाल कांदा, जास्तीत दर 2800 रुपये क्विंटल. पिंपळगाव ब पालखेड या ठिकाणी, सायखेड या ठिकाणी जास्तीत दर 2160 रुपये क्विंटल.